नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भगवान श्री महावीर स्वामी यांची जयंती पुण्यात उत्साहात साजरी करण्यात आली आणि यावेळेस भगवान श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक यांची पुण्यातील कोंढवा येथील महावीर चौकात भगवान महावीर स्वामी प्रतिमेस हार घालून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस वंदे वीरमच्या घोषणा देत परिसर दुमदुमला. अतिशय शांततेने आणि भक्तिमय वातावरणात महावीर स्वामींची जयंती उत्साहात पार पडली. यावेळेस विधान परिषद आमदार योगेश टिळेकर, सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कादबाणे आणि वरिष्ठ आरोग्य निरीक्षक राजू दुल्लम यांच्या उपस्थितीत महावीर चौकापासून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली असून विविध सोसायटीतील चौकांमध्ये रांगोळी टाकून हार फुलं यांचे प्रदर्शनीय दाखवून रथांचा यामध्ये समावेश करण्यात आला. मिरवणुकीचा समारोप पुष्कर भवन येथे गुरुदेव साध्वी भगवंत श्री चैतन्यपूर्ण श्रीजी महाराज साहेब आदी ठाणा दोन यांच्या मुखवंदनाने झाली आणि या कार्यक्रमाच्या पश्चात भाविकांसाठी अल्पोपहाराची सोय सकल जैन समाजातर्फे करण्यात आली होती. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस पुथाळ यांचा रिपोर्ट.